वृषभ राशीचं आयुष्य इतकं कठीण का? कारण ब्रह्मदेवांनी ३ गोष्टी कायमची बंद केल्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीचा शांत चेहरा आणि त्यामागचं खोल दुःख. वृषभ राशी म्हणजे बाहेरून पाहता ही रास म्हणजे शांती, सौम्यता आणि स्थिरतेचं प्रतीक. हे लोक फारसे आवाज करत नाहीत, फारसे तक्रार करत नाहीत आणि आपल्या भावना कधीही उघडपणे दाखवत नाहीत. पण त्यांचा आयुष्याचा खरा प्रवास हा फार कठीण, धैर्याची परीक्षा पाहणारा आणि अंतर्मनाच्या संघर्षांनी भरलेला असतो. हे लोक आयुष्यात प्रत्येक गोष्टीसाठी झगडतात, प्रेमासाठी, यशासाठी आणि माणसांच्या विश्वासासाठी. एकाच गोष्टीसाठी इतर राशींना जे सहज मिळतं त्यासाठी वृषभ राशीला अनेक वर्ष अश्रू आणि धैर्य गमावं लागतं. पण का? हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. एवढं न शांत, निसर्गाशी एकरूप, मेहनती आणि प्रेमळ असलेल्यांना एवढं कठीण आयुष्य का मिळालं? यामागचं उत्तर ब्रह्मदेवांच्या एका अदृश्य निर्णयात लपलेलं आहे. ब्रह्मदेवांनी वृषभ राशीसाठी 3 अतिशय महत्त्वाचे दरवाजे कायमचे बंद करून टाकले, ज्यामुळे या राशीच्या जीवनात नेहमी एक अंतर्गत संघर्ष, एक दडपण, एक अपूर्णतेची जाणीव राहते. पण याच दरवाजांमुळे वृषभ राशीचे लोक सामान्य नसतात, ते विशेष निर्माण झालेले असतात, जे अत्यंत कठीण प्रवासातून अंतिम यशाकडे झेप घेतात. ब्रह्मदेवांनी वृषभ राशीसाठी बंद केलेले 3 दैवी दरवाजे, जे जीवनभर एक अदृश्य शिक्षा बनून राहतात. प्रत्येक राशीच्या पाठीमागे ब्रह्मदेवांची एक गूढ योजना असते. कुणाला सहजतेनं यश मिळतं, कुणाला प्रेम, तर कुणाला आध्यात्मिक उन्नती. पण वृषभ राशीबाबत ब्रह्मदेवांनी एक वेगळीच रेखाटन केलं. 3 दैवी दरवाजे जे इतरांसाठी उघडे असतात, ते वृषभ राशीसाठी जन्मताच बंद करून टाकले गेले आणि हाच निर्णय त्यांच्या संपूर्ण जीवनाचं स्वरूप बदलून टाकतो. 1. भावनांच्या त्वरित प्रतिसादाचा दरवाजा कायमचा बंद. वृषभ राशीचं हृदय अत्यंत निर्मळ, प्रेमळ आणि समर्पित असतं. एकदा कोणावर प्रेम केलं की शेवटपर्यंत तेच टिकतं. पण ब्रह्मदेवांनी वृषभ राशीसाठी भावनांचा त्वरित उत्तर मिळेल हा दरवाजा बंद केला. परिणाम काय होतो? हे लोक ज्यांना मनापासून प्रेम करतात तेच लोक त्यांना ओळखण्यात फार उशीर करतात. नात्यांमध्ये एकतर्फी समर्पण, समोरच्याला त्यांच्या भावनांची किंमत उशिरा कळते. अपुरी प्रेमकथांची साखळी, जिथे वृषभ राशी पूर्णपणे समर्पित असते पण त्यांना अधुरा प्रतिसाद मिळतो. म्हणून ही मंडळी हळूहळू आपल्या भावनांना आत लपवू लागतात आणि आत्ममौनात जगू लागतात.
2. त्वरित यश आणि भाग्याचा दरवाजा कायमचा बंद. वृषभ राशीच्या नशिबात कधीच सहज यश मिळणारं लिहिलेलं नसतं. ब्रह्मदेवांनी यांच्यासाठी आतुरता ही संकल्पनाच बंद केली आहे. परिणाम काय होतो? इतर लोक जे काही महिन्यात गाठतात तेच वृषभ राशीला मिळवायला वर्ष लागतात. छोट्या गोष्टींसाठीही कठोर परिश्रम करावे लागतात, जणू ब्रह्मांड त्यांची परीक्षा पाहत असतं. अपयशानंतरही उठून उभं राहावं लागतं, कारण त्यांचं यश नेहमी शेवटी येतं. पण याच दरम्यान त्यांच्या मनगटात जबरदस्त जिद्द निर्माण होते, जी दुसऱ्या कुठल्याही राशीत नसते. 3. विश्वासू नात्यांचा दरवाजा कायमचा बंद. वृषभ राशी हे स्थिर, निष्ठावान आणि विश्वासू नात्यांचे चाहते असतात, पण दुर्दैवाने त्यांना मिळणारी माणसं कायमच अनिश्चित, बदलती आणि वेळ आली की पाठ फिरवणारी असतात. ब्रह्मदेवांनी एकदा दिलं नातं ते कायमचं असेल असा दरवाजा त्यांच्या आयुष्यातून बंद केला आहे. परिणाम काय होतो? आयुष्यात एकामागोमागे एक विश्वासघात होत राहतात. ज्या लोकांवर डोळे झाकून विश्वास ठेवतात तेच लोक डोळ्यात धुळफेक करतात. एकटं पडण्याची, परत परत सुरुवात करण्याची सवय लागते आणि म्हणूनच वृषभ राशीची व्यक्ती शेवटी स्वतःच्याच आत एक विश्व निर्माण करते, जिथे कोणाला प्रवेश नसतो. हे 3 बंद दरवाजे वृषभ राशीच्या व्यक्तीला बाहेरून मजबूत आणि आतून खोल अशा जीवनाच्या वाटेवर नेतात. पण त्याचवेळी हे बंद दारेच त्यांना काही गूढ वरदानं देऊन जातात. वृषभ राशीला एवढं दुःख का आहे? या वेदनेमागे काही गूढ वरदान लपलेलं आहे? हा प्रश्न प्रत्येक वृषभ राशीच्या व्यक्तीच्या अंतर्करणातून कित्येक वेळा उठत असतो की का मला सतत सहन करावं लागतं? का मी प्रेम दिलं तरी समोरून उपेक्षा मिळते? का माझं नशीब इतकं धीमं चालतं? का माझ्या आयुष्यात सच्चे लोक कमी आणि फसवणारे जास्त असतात? या सर्व प्रश्नांचं उत्तर आहे हो, ब्रह्मदेवांनी तुमचं आयुष्य सोपं ठेवलं नाही, पण त्याचवेळी ते तुम्हाला असामान्य बनवत होते. वृषभ राशीचं आयुष्य म्हणजे केवळ दुःख नाही, ते एक संघर्षातून तयार झालेलं महाकाव्य आहे. वृषभ राशीच्या प्रत्येक दुःखामागे ब्रह्मदेवांची एक गुप्त योजना असते. ते तुम्हाला इतरांसारखंच सोपं जीवन देऊ शकले असते, पण त्यांनी तुम्हाला एक महान बनवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे तुमच्या वाट्याला आलेल्या कठीण प्रसंगांमुळे तुमच्यातच ही खंबीरता, सहनशीलता आणि अंतर्प्रज्ञा निर्माण झाली आहे. तुमचं दुःख म्हणजे आयुष्याचा तप, ज्यातून तयार होतो हिरा. काही लोक चांदीत जन्म घेतात, काही सोन्यात जगतात, पण वृषभ राशीचा व्यक्ती काळ्या कोळशातून हळूहळू हिरा बनतो. या प्रवासात तुम्हाला झळाळी नाही, पण गूढ तेज आहे. तुमच्याकडे वाणीने नव्हे तर शांततेने बोलणारी ताकद आहे. तुमचं आयुष्य हे सोपं नव्हतं, पण अर्थपूर्ण नक्की आहे. म्हणूनच वृषभ राशीचं दुःख हे तात्पुरतं आहे, पण त्यातून मिळणारा विजय हा शाश्वत आहे.
आज जरी तुम्ही गमावलेले असाल, मोडलेले असाल, एकटं वाटत असाल, तरी ब्रह्मदेव तुमच्यासाठी शेवटचा आणि सर्वात मोठा दरवाजा उघडून ठेवत आहेत. तो म्हणजे शाश्वत यशाचा. तुमचं प्रेम एक दिवशी ओळखलं जाईल, तुमची मेहनत एक दिवशी फळ देईल आणि तुम्हाला सोडून गेलेली माणसं पुन्हा वळून पाहतील. पण त्यावेळी तुम्ही स्वतः पुरते संपूर्ण झालेले असाल. वृषभ राशीचं आयुष्य कठीण असतं, पण त्यामागे ब्रह्मदेवांची विशेष योजना असते. वृषभ राशीचं आयुष्य खरंच सोपं नाही. त्यांच्यावर वेळेआधी जबाबदाऱ्या येतात, जवळची माणसं पाठ फिरवतात, प्रेमात वारंवार तुटलेल्या अपेक्षा मिळतात आणि मेहनतीचं यशसुद्धा विलंबानेच मिळतं. पण यामागे एक दैवी रहस्य दडलेलं असतं. ब्रह्मदेवांनी तुम्हाला इतर राशींसारखंच सोपं आयुष्य न देता तुम्हाला एक अशी देवता बनवणारी वाट दिली आहे, जिथे प्रत्येक वेदना, प्रत्येक अपयश, प्रत्येक तुटलेला क्षण तुमचं आयुष्य मजबूत, प्रगल्भ आणि आध्यात्मिक बनवण्यासाठी आवश्यक असतो. तुम्ही हसता कमी पण समजता खूप. तुम्ही बोलता कमी पण अनुभव खूप. तुम्ही तक्रार करत नाही पण जगाला धीर देता. वृषभ राशीचा शेवट कधीच अपयशात होत नाही, कारण जे आयुष्य सतत झुंज देतं तेच आयुष्य एक दिवस अविस्मरणीय यश बनून प्रकट होतं. तुमचं आयुष्य म्हणजे एक शांत पण गूढ योद्ध्याचं महाकाव्य आहे, ज्याला वेळ लागतो पण शेवटी त्याचं तेज सर्वत्र झळकून राहतं. म्हणूनच जर तुम्ही वृषभ राशीत जन्म घेतला असेल तर तुमचं दुःख हे शिक्षा नसून ते ब्रह्मदेवांनी दिलेली एक गुप्त साधना आहे, ज्याचं फळ तुम्हाला अशा रूपात मिळेल ज्याची कोणालाही कल्पना नसेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.